हां.
हे आपल्या बहिणीचे घर आणि इथून इकडं अंकुश कंपनी.
हां.
आणि हे जे वरून आले का,
हां हां.
हे शाळेचा कोपरा इथून खाली गेले.
हां.
म्हणजे हे आपल्या घरात <laughs> काही वळलंच नाही, टोटल आपली घरं वाचले गेली ती.
हां. अच्छा.
मग यायचं तर सगळं इथून यायला.
ही 2015ची घटना आहे ना?
हा 14 का 15 ते वरून आलं होतं, ते वरून आलं होतं.
थोडंसं डिटेल सांगा थोडंसं.
वर एक असं म्हणतात की तळं तयार केलं होतं आणि तिथं पाणी साठलं वरती वरती शेतीसाठी, आणि नंतर ते खाली आलं ढासळत.
हां हां. कुठं वरती? बरं. हां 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 हां. तर हा माळीण गावचा परिसर आहे.
हे माळीण हा 2015चीच घटना.
2015 साली. हां, 2015 साली माळींची जी दुर्घटना झाली त्या दुर्घटनेविषयी खरात सर आपल्याशी बोलतायत. तर हा जो वरचा परिसर आहे, या वरच्या परिसरातून पाण्याचा लोंढा आणि तुमचं सगळं ढासळलेलं सगळं हे.
हो हो, वरती तळ्यासारखं बनवलेलं आणि ते पाणी साठल्यामुळं असं सांगता येत की ते पाणी मुरल्या गेलं खडकामध्ये आणि नंतर ते कपारीमधून पाणी मुरल्यामुळं हे ढासळत आलं सगळं.
हां हां हां. हां हां हां. हां हां हां. आता ही खाली सगळी वस्ती होती का या ठिकाणी?
हो, ही वस्ती आणि इकडं होती ना अजून मूळ गाव इकडेच होता खरं म्हणजे.
अच्छा. हां. अच्छा अच्छा.
हा, हो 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 हो, पूर्ण मूळ गाव इकडं होतं.
ह्या बाजूला मूळ गाव होतं. बरं. ओके ओके. हां.
आणि हे मंदिर नंतर त्यांनी, हो हो हो, मूळ गाव हेच इथंच.
मग हे इथं सगळं घरं होती या ठिकाणी? अच्छा
हे इकडे शाळा आली आणि इथून जाण्यासाठी रस्ता होता असा बोल.
अच्छा.
आणि हे मंदिर इथं बनवलं त्यांनी.
आणि हा रस्ता कुठं कुठं नेला आता हा?
हे मंदिर पण गेलं होतं. ते यायचं का वरती तिथं?
हां, चला चला चला.
चावी गाडीलाच आहे.
ते त्यांचीच नावं असतील ना?
हो, पूर्ण नाव आहे, पूर्ण त्याच लोकांची नाव आहे.
हां. या ठिकाणी पूर्वी वस्ती होती.
अंतर किती आहे पहा ना तुम्ही, वरून जो कडा तुटून आला का बघा ना तुम्ही, आवाज येत होता बोलले.
हो हो. अच्छा.
आणि इथले एक जे व्यक्ती होते का, ते रात्रीचे जे पाण्याचे बुडबुडे येत होते का, तर तो त्या लोकांना सांगत होता की आपण गाव सोडूया, निघूया इथून.
हां हां हां. हां हां. अच्छा अच्छा.
पण जुनी लोक बोलले, आणि पूर्वी आहे ना पाण्याचे बुडबुडे निघायचे पाऊस असल्यामुळं,
जुनं लवकर सोडायला तयार नाही झाली. हां हां. हां हां हां.
घरांच्या खालून आहे ना पाणी यायचं तसं.
हां हां हां.
अशीच घटना एक कोकणामध्ये पण झाली होती, महाडच्या तिकडे, बरोबर.
मग
ही पूर्ण लोक गेलेली त्यांची.
तर त्या दुर्घटनेमध्ये जे लोक
14 साली झालेली आहे बघा,
मृत्यू पावले त्यांची ही नावं आहेत. हां हां.
14 साली झालेली आहे घटना,
2000
14 साली झालेली आहे घटना.
मौजे माळीण इथे 30/7/24 रोजी नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या दुर्घटनेत मयत झालेल्या 151 व्यक्तींची नावे.
हो हो,
भावपूर्ण श्रद्धांजली.
पलीकडून पण आहेत की काय पाहूया.
एक मिनिट बघू.
नाही, पलीकडून नाही.
तिकडून पण आहेत का?
नाही येत नाव.
151 नाव आहेत हे. हां,
हम्म.
ठीक आहे.
तरी पण काही लोकांची शंका आहे की काही मुडदे तिथं भेटले गेले नाही.
हां,
इथं पूर्ण मिलिटरी वगैरे सगळं आलं होतं.
काही लोक वाहून गेले का? काही लोक वाहून वगैरे गेले.
गेली शक्यता आहे ती.
अच्छा अच्छा.
पूर्ण मिलिटरी आणि अजून कुठलं एक खातं आहे बघा, ते वाचवण्यासाठी येतात ते SRP वगैरे सगळे आले होते.
चल.
पूर्ण वरून तुटून आलेलं.
इथून आता वर हे बंदच आहे, त्यामुळे इकडे काय
हो हो, नाही तिकडं नाही काही पाहिलं.
अच्छा, ओके, ठीक आहे.
खूप गाव भारी होतं तसं हे. यात्रा वगैरे खूप भारी व्हायची. आपले बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पण व्हायची इथं. मनोहर अंकुश यायची ना कार्यकर्ते घेऊन. त्यांचं लग्न आपल्या गावी झालेलं आहे.
अच्छा.
सगळे कार्यकर्ते आले होते त्यावेळेला. ती फॅट गाडी बघा, व्हाईट कलरची.
हां हां.
हे रामदास आठवले आणि हे चुकले तिकडच्या आंबेगावला गेले.
अच्छा.
पुण्याच्या इकडं आंबेगाव आहे.
हां, तिकडे एक आंबेगाव.
मग इकडं लग्न लागलेलं हुकलं त्यांचं.